नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस अत्यंत खास आहे. हिंदू धर्मातील प्रथम पूजनीय असलेल्या भगवान गणेशाची जयंतीचा हा दिवस आहे. ह्याला तिलकुंद चतुर्थी किंवा माग माघी गणेश जयंती असे म्हणतात. या दिवशी काय करावे, कोणता विधी करावा, पूजा कशी करावी, उपास कसा धरावा आणि गणेशाला नैवेद्य कोणता अर्पण करावा ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चला तर बघूया माघी गणेश जयंती तिलकुंद चतुर्थीची संपूर्ण माहिती. तिलकुंद म्हणजे तिल म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. या दिवशी भगवान गणेशाला तीळ आणि कुंदाची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. गणपती चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्यात श्री विघ्नहर्त्याची पूजा प्रथम केली जाते. या गणरायाचा जन्मदिवस म्हणजेच माघी गणेश जयंती. महाराष्ट्रात माघी गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. भक्तगण गणपती बाप्पाला घरी आणतात आणि त्याची पूजा करतात. या दिवशी उपवास तसेच जागरण करून गणेशाची आराधना केली जाते. भक्तगण उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची उपासना करतात. अशा माघी गणेश जयंतीचा मुहूर्त आता आपण पाहूया. हिंदू पंचांगानुसार बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार माघी गणेश जयंती बावीस जानेवारीलाच साजरी केली जाईल. यावेळी गणपतीची पूजेची वेळ सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होईल ते दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. गणपतीची पूजा करण्यासाठी दोन तासाचा शुभमुहूर्त असून भक्त या वेळेत गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून पूजा करू शकतात. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना करण्यासाठी श्री गणरायाने कश्यप ऋषींच्या कुळात विनायक या नावाने अवतार घेतला आणि नरांतक राक्षसाचा वध केला. म्हणूनच या पावन तिथीला विनायकी चतुर्थी असे ओळखले जाते. माघी गणेश जयंतीचा पूजाविधी असा: सकाळी लवकर उठून स्नानाच्या पाण्यात थोडे तीळ टाकून स्नान करावे. संकल्प करावा. गणपतीसमोर बसून व्रत व पूजेचा संकल्प करावा. पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. शक्य असल्यास गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करा.
बाप्पाला, गणेशाला लाल फुले, कुंदांची फुले, दुर्वा आणि सेंदूर अर्पण करावा. या दिवशी गणेशाला तिळाचा लाडू किंवा तिळगुळाचा नैवेद्य दाखवा. एकवीस मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच दिवसभर ओम गण गणपतेय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा अवश्य म्हणा. एक माळ गणेश मंत्र जप करा. कमेंट्समध्ये ओम गण गणपतेय अवश्य लिहा. असे म्हणतात, जो या दिवशी उपवास करेल त्याला वर्षभरातील सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते, म्हणजे सर्व चतुर्थीचे उपवास केल्याचे फळ मिळते. माघ महिन्यात तिळाचे सेवन व दान आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. या दिवशी गणेशाची उपासना केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. मोदक हा गणपती बाप्पाचा अत्यंत प्रिय नैवेद्य असला तरी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तीळ साखर किंवा तीळ गुळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. तीळ हे पवित्रते, तपश्चर्येचे, आत्मशुद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी षोडशोपचाराने विधीने श्री गणेशाची पूजन करून तीळ मिश्रित गुळाचा लाडू आणि मोदकाचा नैवेद्य अवश्य अर्पण करावा. याने श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतील. माघी गणेश जयंती या शुभ तिथीला स्नान, दान, जप, होम केल्यास विघ्नहर्ता श्री गणेश प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील समस्या, अडथळे, काही प्रॉब्लेम असेल ते दूर करेल. विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव भक्तांवर आणि त्याच्या कुटुंबावर राहते असे मानले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे दीड ते पाच दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते. गणेशाची पूजा सकाळी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते एक वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत असेल तर या वेळेतच भक्तांनी गणेशाची पूजा करावी. दोन तास हा शुभमुहूर्त आहे. या वेळेतच गणेश पूजन क करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवून कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करा आणि गणेश जयंती साजरी करा. मित्रांनो, तुम्हाला माझी माहिती आवडल्यास अवश्य लाईक, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. ओम गण गणपतेय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.